श्री स्वामी समर्थ. झाला का चहा सर्वांचा? श्री स्वामी समर्थ.
हे काय सगळी स्वीकारचे ठिकाण आहेत, म्हणजे पाण्याची ठिकाणे आहेत. जिथं जिथं पाणी असतं तिथं. आता वेल म्हणजे काय? वेल कशाला म्हणतात?
ते एक हे असतं ना.
राऊंड वाले जिथं इथं आहे बघ, त्या आंटीचं त्यांचं पाण्याचं, त्याच्यातून पाणी वर काढते.
हा. हा असं. हा असं.
हा, त्याला काय म्हणते? वेल.
Well.
Shri स्वामी समर्थ.
त्याचं स्पेलिंग काय?
WELL.
वेल.
Well.
हे काय? TAP.
TAP.
Tap म्हणजे काय?
Tap म्हणजे नळ.
नळ. सी म्हणजे समुद्र.
जय शिवराय. श्री स्वामी समर्थ.
समुद्र.
या आपलं
SEA.
SEA.
LAKE. Lake म्हणजे काय परी?
सात.
लेक म्हणजे काय? पाण्याचं काय?
ते असं एक
हे पाच पाठ करायचे, कळलं का?
श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलवर स्वागत आहे आपलं.
O R ANGE, orange.
कोण आहे कमेंट करा. Comment करा म्हणजे कळेल ना मला पण कुठं बघताय.
H I T E, white.
Shri Swami Samarth सर्वांना शुभ सायंकाळ. काय चाललंय, झाले का चहा?
GR double E, green.
comment करा कुठं आहात.
Blue.
हा फर्स्टला कलर असतो ऑरेंज.
Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
White.
मिडलला असतो
White and blue middle.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ग्रीन हे असतो आणि अजून मिडलला कुठला असतो? ब्ल्यू.
Ashwini Somoshi या चॅनलवर Comedy video असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
BLU.
कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा, कसे असतात व्हिडिओ, कसे
एवढेच पाठ करायचे.
ते हे वाटतं म्हणजे.
वाटतात.
ते पाठ नाही करायचं, इथं पिक्चर येणार आहे.
भरपूर जण आहे लाईव्ह, कुठ नाही.
इथं पिक्चर असलं का ते पिक्चर पाहून महात्मा गांधींचा फोटो असला का इथं असं करायचं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ.
15 ऑगस्टचा असला का असं
झालं का चहा? Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
ते पाठ नाही करायचं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? नीट शांत शांत डोकं.
अश्विनी सोमशीवर जाऊन नक्की कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
धन्यवाद. काय चाललंय सर्वांचं? सेवा कधीपासून चालू करायची सांगतो मी.
सेवा उद्या 21 तारखेपासून आपली स्वामी समर्थांची प्रकट दिनापर्यंत, स्वामी प्रकट दिनापर्यंत सेवा चालू.
स्वामी प्रकट दिन कधी?
10 एप्रिल, 10 एप्रिल पर्यंत आपल्याला 21 दिवसाची सेवा चालू करायची असते.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
जय शिवराय सर्वांना. श्री स्वामी समर्थांची सेवा चालू करतात का? कोण कोण चालू करतात? मी केले, 2 दिवसापूर्वीच केले मी. तशी 21 दिवस प्रकट दिन आहे.
10 एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिन आहे.
प्रकट दिन आहे म्हणजे गुढीपाडवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असतो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार गाववाले, गाववाले नमस्कार. तुषार चौगुले नाईक जोडी धन्यवाद.
धन्यवाद.
तुषार भाऊ, तुषार भाऊ, त्यांच्या पण खाली तुषार भाऊ चाललेले. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
तुषार चौगुले भाऊ, आपण कुठून आहात? नाईक जोडी धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. तिकडे पाणी चालू आहे का? आज काय केले जेवण?
आज टॅमॅटोची मिरची बनवले, चपात्या बनवल्या आणि मसाले भात बनवला.
छान दादा ताई धन्यवाद. राजश्री ताई आणि तुषार भाऊ आज छान दिसताय आज जोडी, धन्यवाद.
रोज कशी दिसते, आज जास्त जवळ बसले म्हणून का?
तुषार चौगुले सांगलीमधून धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
स्वामी समर्थ
काय चाललंय सर्वांचं आपल्या युट्यूब फॅमिलीचं? गोकुळ भाऊ धन्यवाद. गोकुळ भाऊ लाईव्ह आले. आलो आलो.
आल्याबद्दल.
लाईक करा, लाईक करा, पहिले लाईक करा, नंतर बोला. लाईक करा. काय चाललंय सर्वांचं? आणि 10 एप्रिलला आपल्या स्वामी महाराजांचं प्रकट दिन आहे.
स्वामी प्रकट दिन आहे.
ज्यांना कोणाला सेवा चालू करायचं असेल त्यांनी 21 दिवसापूर्वी सेवा चालू करा. म्हणजे आम्ही कालपासून सेवा चालू केलेली आहे. तुषार भाऊ आपण कुठून बोलत आहात? तुषार चौगुले भाऊ, आम्ही सध्या कर्नाटकवरून आहे, मँगलोरवरून. आम्ही पुण्याचे आहोत, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आहे आमचा. गाववाले म्हणतात हो, असेच प्रेम राहू द्या, छान दिसता तुम्ही. धन्यवाद धन्यवाद.
रोज प्रेम,
गाववाले असंच असंच प्रेम ठेवणार आहे शेवटपर्यंत.
रोज खुर्च्यावर प्रेम असतं, आज जमिनीवर प्रेम.
आज जमिनीवर प्रेम दाखवलंय. धन्यवाद सर्वांना, आम्ही लाईक केले, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने सर्वांना.
स्वामी समर्थ.
बरं, थोडं शांत. नमस्कार सर्वांना. गोकुळ भाऊ म्हणतात यांचे कर्नाटकवरून नाटक करतात. हो हो, आम्ही कर्नाटकवरून नाटक करतो, बरोबर. नाटक मंडळी, नाटक मंडळी, युट्यूबवाले नाटक मंडळी. तुषार भाऊ हसतात ते.
चंदमामाचा आहे का दीदी?
चालतंय चालतंय. तुषार भाऊ आणि राजश्री ताई यांचं पण तुषार फॅमिली व्लॉग म्हणून चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
दीदी म्हणे मला एक
गुलाबाचे फुल पाठवतात ते, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.
गाववाले जोडी धन्यवाद. गोकुळ भाऊ धन्यवाद. जे कोणी लाईव्हला आले असेल त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
असंच सपोर्ट करत राहा तुमच्या एका महाराष्ट्र मराठी जोडीला.
महाराष्ट्र
तुम्हाला दोघांना असं आहे.
कळलं कळलं.
अॅनिव्हर्सरी 16 तारखेला आहे, 16 एप्रिलला अॅनिव्हर्सरी आहे. गुलाब आत्ताच पाठवलेत का? गोकुळ भाऊ मला पण सपोर्ट करा भाऊ. गोकुळ भाऊंना पण, गोकुळ भाऊंचं पण राशनचं दुकान आहे. कुणाला जर राशन पाहिजे असेल तर आपल्या गोकुळ भाऊंचा ऍड्रेस देतो, तिथं जाऊन सर्वांनी राशन घ्या.
युट्यूब फॅमिलीने पूर्ण तिथंच जा.
पूर्ण युट्यूब फॅमिलीनी त्यांच्याकडे जाऊन राशन भरा. आमच्या गोकुळ भाऊंचं दुकान आहे. आपले गाववाले म्हणतात काल का सॅड होता दादा तुम्ही? काही नाही भाऊ, सॅड काही नाही.
जाय नव्हते काल, म्हणजे त्यांची नाईट ड्युटी होती आणि झोप व्यवस्थित नव्हती झाली त्यांची.
नाईट झोप नाही झाली का जरा मूड जरा या अपसेट वाटतो. झोप नाही झाली का जरा डोळे जळजळ वगैरे करतात, त्याच्यासाठी. तुम्ही काल शीतलताईंच्या लाईव्हला पण बोलत होते अपसेट होते, अपसेट होते. काही नाही, अपसेटचं काही नाही.
तसं काहीच नव्हतं.
राजू भाऊ हाय, धन्यवाद राजू भाऊ.
धन्यवाद. लाईक
भरपूर लोक आलेले आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा.
करा, शेअर करा चॅनलला.
गोकुळ भाऊ, अहो माझं पण चॅनल आहे. हो का? चॅनल खोललो का गोकुळ भाऊ?
नाव काय चॅनलचं?
चॅनलचं नाव काय आहे? दुकानवाले गोकुळ भाऊ का? तुम्ही जर चॅनल खोलायचं असेल ना, दुकानवाले गोकुळ भाऊ चॅनलचं नाव ठेवा. आमचा तुम्हाला सपोर्ट राहील, फुल सपोर्ट राहील.
काय नाही, काय नाही होत.
राजू भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके दादा. तुषार भाऊ, राजश्री ताई धन्यवाद.
काय नाही.
सपोर्ट राहू द्या तुमच्या ताई दादाला. काय चाललंय सर्वांचं? तेच सांगत होतो आम्ही, 10 तारखेला, 10 एप्रिलला आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. कुणाला पण सेवा चालू करायची असेल तर आता चालू करू शकता, त्याच्यामध्ये काही नाही.
करायचे असेल तर उद्यापासून
तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत तुमच्याकडे जर पुस्तक असेल, पारायण करू शकता.
पारायण चालू करू शकता.
त्याच्यामध्ये रोज 3 अध्याय तुम्ही वाचू शकता, नाहीतर पूर्ण 21 अध्याय पण वाचू शकता. एकदा माळ जप करू शकता आणि तारक मंत्र, तारक मंत्राची सेवा खूप प्रभावशाली आहे.
तारक मंत्र.
आम्हाला खूप प्रचिती आलेली आहे त्याची. त्याच्यासाठी तुम्ही एकदा तारक मंत्र बोलू शकता.
तारक मंत्राची सेवा.
आणि जर तुमच्याकडं आपली माळ पुस्तक काही अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त 15 मिनिटं स्वामी महाराजांचा जप केला तरी स्वामी महाराज तुमचं जे तुमची मनापासून तुमची इच्छा असेल, भावना असतील, ते स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोचतील.
इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल.
कारण आम्हाला त्याच्यापैकी चांगल्यापैकी अनुभव आलेला आहे. राजूभाऊ म्हणतात नवीन तसोन काळबंद दादा जुन तोसून नाही राहील. काय बोलताय गोकुळ भाऊ? काही समजलं नाही. राजू भाऊ काय म्हणतात समजलं नाही. गोकुळ भाऊ तुम्हीच म्हणले चॅनल चालू करा, आता माझा प्रचार तुम्हीच करा. नक्की नक्की चॅनलचं नाव सांगा गोकुळ भाऊ, चॅनलचं नाव सांगा, लगेच मी प्रचार करतो.
आणि तुम्हाला सपोर्ट करणारे भरपूर जण आहे.
तुम्हाला भरपूर आहे, आमच्यापेक्षा तुमचं चॅनल पटकन ग्रो होईल.
हो.
गाववाले म्हणतात अरे वा सर्व फॅमिली आली आज लाईव्हला. हो हो, परीक्षा संपली ना म्हणून पिल्ल सगळे आलेली आहेत. इकडे एक पिल्लू आहे,
काय होत, अभ्यासाच्या वेळेस झोप येते
बस इकडे आमच्या मागे. आमच्या पुरीला अभ्यासाच्या वेळेस झोप येते आणि खेळायच्या वेळेस दुपारी म्हटलं, दुपारी झोपायचं म्हटलं का नाही झोपत आहे.
आणि झोपायच्या वेळेस झोप नाही येत त्यावेळेस.
गोकुळ भाऊ म्हणतात माझ्याच नावाने चॅनल आहे. हो का गोकुळ भाऊ, चालतंय चालतंय.
असं काय
गोकुळ साळुंके भाऊंना सर्वांनी सपोर्ट करा, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण लाईव्हला सर्वांनी व्हिजिट करा. आम्ही अजून व्हिडिओ नाही पाहिले, व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच सांगू तुम्हाला.
लाईव्ह किती वाजता
तुषार भाऊ, राजश्री ताई, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? हो, छान छान, धन्यवाद सर्वांना. आराध्या, तू का तोंड तिकडे केलं बाळा?
झोपते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवायचं नाही का तुला?
नाटक करते आता, झोपून दिसते काय पाठ करायला लागेल.
बरं, सकाळी उठून पटकन पाठ करा.
आता नको झोपू.
काय चाललंय सर्वांचं? मला पण तुमच्यासारखे दोन छान मुली आहेत. हो का गोकुळ भाऊ, धन्यवाद. काय तुमच्या मुलींची नावं काय आहे गोकुळ भाऊ? तुमच्या दोन पर्यांची नावं काय आहे? आपले राजू भाऊ म्हणतात बाय, जेवण करतो. चालतंय चालतंय.
हो, जेवण करा.
अनिल भाऊ पण आलेले आहेत. हाय ताई दाजी, बच्चे कंपनी, हाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हा, हाय, नमस्कार.
काकांना नमस्कार करा. गुड इव्हिनिंग म्हण, नीट बस.
Good evening. Good evening.
नमस्कार.
नमस्कार म्हणा काका.
नमस्कार. नमस्कार.
Love you all YouTube family. बोल ना, बोल, आपल्या युट्यूब फॅमिलीशी बोल आता.
का?
How are you? How are you?
पटपट बोला, म्हणजे आम्हाला पण बोलायचं. गुड Evening बेटा.
Please.
आपले तुमचे अनिल काका म्हणतात good evening.
Good evening.
Thank you so much.
Thank you so much. My mother channel name is Ashwini Somoshi.
ते काय म्हणतात बघ, खाली काय लिहिले त्यांनी.
I am fine.
I am fine and you? तुला विचारतात, तुला विचारतात.
I am fine.
Gokul भाऊ म्हणतात शरण्या व गौरी. अरे वा, खूप छान नाव आहे, खूप छान नाव आहे गौरी.
छान नाव आहे.
गौरी गणपतीचं नाव आहे, खूप छान. तुमच्या पण मुलींना आमच्या जोडी करून भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
अच्छा.
जशा आमच्या दोन मुली तशाच तुमच्या दोन मुली. त्रिशा फॅमिली लोक राजश्रीताई आणि तुषार भाऊ म्हणतात छान, धन्यवाद. आपले तुमच्या अनिल काका म्हणतात काय काय लिहिलंय
What is your name? My name is Anushka.
तू सांग बाळा, सांग पटकन.
नाव सांग पटकन.
My name is Ayodhya.
हिचं नाव अनुष्का, तिचं नाव आराध्या सांगतात ते. दोघे पण पाहतोय आम्ही व्हिडिओ. चल गाववाले धन्यवाद.
धन्यवाद.
दोघं पण आहेत का? आज दोघांना पण निवांत वेळ भेटला वाटतं नाही का? फक्त आपले गोकुळबाबा म्हणतात फक्त जावई हरामखोर नाही भेटले म्हणजे. <laughs>
नाही भाऊ,
आमच्या मुली काय म्हणतात माहिती का गोकुळ बाबा, आम्हाला लग्नच करायचं नाही म्हणतात. बाहेरचं कोणाचं लग्न पाहून जर घरामध्ये आले ना तर म्हणतात आम्हाला लग्न नाही करायचं, तुम्हाला सोडून आम्हाला नाही जायचं. त्यांना आताच जर त्यांनी बाहेरचं लग्न पाहिलं आणि घरामध्ये आले ना तर त्यांचे डोळे भरून येतात.
आपण घर
ते म्हणतात आम्हाला तुम्हाला सोडून नाही जायचं.
गोकुळ भाऊ, आपण घर जावई करून घेऊ.
आज पार्सल मागवलं म्हणून. हो का?
हो.
आज काय पार्सल मागवलं? आज? आज एकादशी आहे, पण काय पार्सल मागवलं? व्हेज का नॉन व्हेज? काका काय म्हणतात thank you both you, धन्यवाद. Thank you so much Anil भाऊ. मुली परक्या घरचं धन. हो हो गोकुळ भाऊ, मुली परक्या घरचं धन असतात.
हो, बरोबर आहे.
त्याच्यासाठीच मुलींना किती पण हे केलं तरी मुलींचं फ्युचरचं म्हटलं का खूप मन भरून येतं. व्हेजमध्ये व्हेज मराठा रोटी हो का? मुलींची गोष्ट खूप अवघड असते गोकुळ भाऊ. जोपर्यंत आपल्याकडे असतात तोपर्यंत सगळं त्यांचे लाड वगैरे सगळं हे होतात. एकदा लग्न झाल्यानंतर मग आपण किती प्रेम करा, शेवटी परक्याचं धन ते परक्याचं धन असतं. अनुष्का छान बोलते. हो, अनुष्का छान बोलते.
अनुष्का खूप लवकर बोलायला लागली तेव्हा ती खूप छान बोलते.
अनुष्का खूप लहान होती तेव्हाच बोलायला लागली.
लागली. ती 8 महिन्याची होती त्यावेळेस ती म्हणजे बोलणं स्टार्ट केलेलं तिला.
बाय ताजी, बाय ताई दाजी, धन्यवाद अनिल भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
बाय बाय, धन्यवाद.
असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला आणि दाजीला. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी?
अनुष्का आहे.
अनुष्का, आराध्या, हॅलो. बघा आपले तुमचे
काय म्हणते काका काका काकूच म्हणायचं.
का का काका काका काकू काय म्हणतात बघ.
हॅलो.
Hello Kaka Kaku.
म्हणा कसे, तुमचा बेबी कसा आहे विचार.
How are your baby?
तुमचा बेबी कसा आहे ते विचारते. लाईक केलं, धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद.
असा सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान आहे म्हणतात, असाच छान राहू द्या. काळजी घ्या तुमची, राजश्री ताईंची आणि तुमच्या बाबूची.
What is what is baby's name?
काका काकी, काका काकी. Baby baby अजून बाहेर नाही आला बाबू, छोटा आहे त्यांचा बेबी अजून. चंद्रशेखर शेळके या जेवण करायला.
चालता चालता लाईव्ह संपवून जेवायचंय.
नमस्कार मामा, नमस्कार भाचजावई.
मामा मी म्हणते ना बाबा.
बाबा आहे बाबा.
निर्वी काय करते तुझ्या
निर्वी काय करते?
बाबा निर्वी काय करती? दीदी काय करती?
आज काय स्पेशल आहे?
काय बनवलं अक्काने आज?
आज काय स्पेशल आहे? चंद्रशेखर शेळके आमची भाची जावई आहेत. तुषार भाऊ आणि राजश्री ताई, तुमच्या खाली जी आयडिया आलेली आहे ना, चंद्रशेखर शेळके, ते आमची भाची जावई, आमच्या मोठ्या मुलीची मुलगी आहे.
मोठ्या बहिणीची
मोठ्या मोठ्या बहिणीची मुलगी, सॉरी. छान आहे, धन्यवाद तुषार भाऊ, धन्यवाद.
मामा
आम्ही पण लाईक केले, धन्यवाद. टीव्ही पाहतात हो का? चालतंय. जेवण झालं का?
आले आले.
आले आले गोकुळ भाऊ आले आले बघा, भाचे जावई आले. जावई आपले गोकुळ भाऊ आले त्या दिवशी बघा, चिकन कापताना जे गोकुळ भाऊ आले होते ना,
बाबा जेवायला का?
बाची बाई.
भाचे जावई आले आपले. जेवण करायचं. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
उठा
बाबा म्हणा की आज काय भाजी?
तू विचार ना, तू विचार.
बाबा बाबा आज काय भाजी? आराध्या विचारते आज काय बनवलंय अक्काने. काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झालं का सर्वांचं जेवण? आज मसाले भात.
आम्ही पण बनवला, आपण पण बनवला.
अरे वा. मुलींनो केंगडू मेंगडू बोला, एक केंगडू मेंगडू बोला जरा.
आम्ही पण
हो दादा. कन्नडा कन्नडा बोला, दोघी एकमेकीशी बोला.
एक मिनिट, त्यांना विचारा जेवण झालं का?
आर हा, त्यांना विचारा जेवण झालं. जोरात बोला जरा.
ಊಟ ಆಯ್ತಾ? ಊಟ ಆಯ್ತಾ?
त्यांचं चॅनल नाहीये तुषार भाऊ, त्यांचं चॅनल नाहीये, चॅनल नाहीये त्यांचं. शेळके राम राम. गोकुळ भाऊ राम राम करतात ते. बाचे जावई. तुळू बोला, तुळू बोला, बोला बोला पटकन
बाबा बाबा उत्तर देतील तिकडनं. म्हण.
बोला. आपल्या
ಎಂಚ ಉಳ್ಳಾರ್? ಎಂಚ ಉಳ್ಳಾರ್?
अजय शिल्पा लोक दादा ताई नमस्कार. नमस्कार शिल्पाताई आणि अजय भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
ಎಂಚ ಉಳ್ಳಾರ್ ದಾದ ಕಚಿಪ್ಪು?
मामा विचारलंय, आता सांगा पटकन उत्तर.
गोकुळ भाऊ द्या प्रश्नाचं उत्तर, काय बोलते ती. छान छान. अजून तर ऐकलंच नाही तुम्ही, लगेच छान छान केलं. बोला मला बोल.
ಎಂಚ ಉಳ್ಳಾರ್?
काय?
नमस्ते गोकुळ भाऊ, बाचे जावई आपले गोकुळ भाऊला नमस्कार करतात ते. अजय शिल्पाताई चंद्र हे तुमच्या खाली जे ID आहे चंद्रशेखर शेळके, ते आमचे भाचे जावई आहे. माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे, त्यांचे मिस्टर आहेत. मी शाळेत जाणार आहे <laughs> शिकायला. हो का शिल्पाताई आणि अजय भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. काय चाललंय तुमचं? अजून ताईच्याच इकडे आहेत ना? नमस्कार गोकुळ दादा, नमस्कार. शिल्पाताई अजय भाऊ तुम्हाला नमस्कार करतात ते.
काय चाललंय सर्वांचं युट्यूब फॅमिलीचं? अजय दादा, शिल्पाताई, झाला का चहा पाणी तुमचा? आणि अजय दादा, तुमच्या ताईला आमच्याकडून नमस्कार सांगा, तुमच्या ताईला आणि दाजीला. तुमचे ताई तेच आमचे ताई दाजी. आमच्या फॅमिलीकडून त्यांना नमस्कार सांगा. आपले शेळके जावई म्हणतात वनासांडा. वनासांडा म्हणजे जेवण झालं का गोकुळ भाऊ?
ಆತಿಜಿ ಮಲ್ಪರೆ ಉಂಡು.
गोकुळ भाऊ म्हणतात आभारी आहे, मला पण स्पोर्ट करा. स्पोर्ट करायचा का सपोर्ट करायचा?
Sports.
Ajay भाऊ आणि शिल्पाताई म्हणतात नक्की नक्की तुम्हाला पण, तुम्हाला आणि सर्वांना पुढे घेऊन जाणार. नक्कीच नक्कीच अजय भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही असा सपोर्ट केला तरी भरपूर वाटतं आम्हाला. बोलला तेच आमच्यासाठी खूप काही आहे. नवीन असेल चॅनल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. काय चाललंय सर्वांचं? चला तर भरपूर टाइम झाला लाईव्हला. दादा हो झाला आमचा नाश्ता, तुमचा? आम्हाला आता जेवण करायचंय ताई. ताई आहेत का? शिल्पा ताई आहेत का?
Next time meet you. Bye bye everybody. Next time meet you. Bye bye everybody.
Gokul भाऊ सपोर्ट नाही, स्पोर्ट स्पोर्ट करायचा का? कुठं स्पोर्ट करायचा? मी नवीन आहे, माझ्याकडे लक्ष द्या. गोकुळ भाऊंकडे लक्ष द्या. शिल्पाताई, गोकुळ भाऊ आलेले आहे. हॅलो पिल्लू, बघ आत्या पिल्लू म्हणतात ते. Thank you Thank you आत्या.
Hello. Thank you.
Gokul भाऊ म्हणतात माझ्याकडे लक्ष द्या. शिल्पाताई, गोकुळ भाऊंकडे लक्ष द्या. त्या म्हणतात स्पोर्ट करायचा म्हणून. आता कुठं स्पोर्ट करायचा? हो मी आहे. धन्यवाद शिल्पाताई. या जेवण करायला. इतक्या लवकर जेवण? तुषार भाऊ आज पार्सल आहे. चालते चालते, आता आम्ही पण 2 मिनिटांमध्ये जेवायला बसणार आहे. शिल्पाताई, तुषार भाऊ, राजश्रीताई जेवण करायला बोलवतात ते तुम्हाला. काय चाललंय सर्वांचं? गोकुळ दादा, खरं का तुमचा युट्यूब चॅनल आहे का? नाही ताई, मजाक करतात ते. मी त्यांना तेच सांगितलं, तुम्ही चॅनल खोला, तुम्हाला नक्कीच चांगला सपोर्ट भेटल. हो, लाईव्ह करायचं परत त्यामुळे. चालते चालते, आता आम्ही तुमच्या लाईव्हला जेवण करता करताच येऊ. हो या या. चला तर सर्वांनी, राजश्रीताई आणि तुषार भाऊंचं जेवण चालू आहे, सगळ्यांनी जाऊया तिकडे जेवायला.
एक
हो हो, काढला काढला ना चॅनल. कधी काढला चॅनल?
खरं का?
खरं काय, नक्कीच आम्ही चेक करतो.
हो.
काढला असेल तर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. बेटा, आपकी तबीयत कैसी है? शिल्पाताई, आपल्या तुमच्या आत्या काय म्हणतात पहा, तुमची तब्येत कशी आहे सांगा.
मेरा तबीयत अच्छा है.
आपका कैसा है?
आपका कैसा है?
आपले गावाले हसते. डन डन. गोकुळ भाऊ, व्हिडिओ पहा. नक्कीच नक्कीच पाहू गोकुळ भाऊ. व्हेरी गुड गोकुळ दादा, नक्की सपोर्ट करू तुम्हाला. नक्कीच नक्कीच गोकुळ भाऊला नक्कीच सपोर्ट करणार. आपले भाचा जावई तुषार भाऊ, हे चंद्रशेखर शेळके आपले भाचा जावई आहे.
सर्वांना
माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी दिलेली आहे त्यांना. त्यांचं आणि आमचं गाव एकच आहे, जुन्नर तालुका. सर्वांना नमस्कार करतात ते. शिल्पाताई म्हणतात व्हेरी गुड गोकुळ दादा, नक्की सपोर्ट करूया तुम्हाला. नक्कीच नक्कीच. हो, ठीक आहे. धन्यवाद सर्वांना. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच Maharashtrian जोडीला पुढे घेऊन जा.
Next time meet you.
जावई कोंबडी एकट्यानेच खाली. त्या दिवशी तर तुम्हाला बोलवलेलं गोकुळ भाऊ, तुम्ही नाहीच आले, काय करणार. भेटू, तुम दोनों बहुत क्यूट हो. धन्यवाद शिल्पाताई. हमारे से आप लोग बहुत क्यूट हो. आप लोगों की जोड़ी हमारे से आप लोग की जोड़ी क्यूट है.
Thank you so much.
Thank you so much. चला तर मग सर्वांना जाऊशी नाही वाटत आहे, पण रजा घेतोय, काय करणार.
Thank you very much.
बाय सर्वांना.
Next time meet you. Bye bye.
तुम्हाला पण खाऊ नाही घातली. नाही नाही, आम्हाला बोलवलेलं पण आम्हीच नाही थांबलो. आमच्या मुली होत्या तिकडे जेवायला.
कस्टमर आलते म्हणून.
चालतंय तर चला मग भेटूया आता पुन्हा.
Bye bye.
Bye, शुभरात्री.
Next time meet you. Good night.
Good night everyone.
Next time meet you. Bye bye.
ताई साहेब, स्वयंपाक काय केला सांग काय?
हो, टॅमॅटोची मिरची बनवले
टोमॅटोची चटणी आणि चपाती बनवलेली आहे.
आणि मसाले भात.
गोकुळ भाऊ, बाय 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 सर्वांना बाय.
Bye bye. Bye bye.